Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. संगमनेर शहरामध्ये सध्या अवैध व्यवसायाचा सुळसुळाट सुरू झालेला आहे. अवैधरित्या गुटखा विक्री, मटका, लोटो गेम, पत्त्याचे क्लब, देशी विदेशी दारू विक्री, अवैधरित्या वाळू वाहतूक खुल्या प्रमाणात सर्रासपणे सुरू आहे. त्यामुळे संगमनेरची शांतता तसंच सुव्यवस्था भंग होते आणि संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम तणाव देखील वाढत आहे. आणि आता तर ह्या अवैध व्यवसायातून संगमनेरमधील हिंदू हिंदू युवकांमध्येच वाद निर्माण झालेले आहेत. संगमनेर शहर तसंच तालुक्याची संस्कृती व इतिहास लक्षात घेता प्रत्येक सण उत्सव परंपरा मोठ्या उत्साहानं एकोप्यानं साजरा करण्याचा समृद्ध वारसा संगमनेरकरांनी जपलाय. सुप्रसिद्ध असलेला सार्वजनिक गणेशोत्सवासोबतच शिवजयंती, श्रीराम नवमी, हनुमान जन्मोत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले जयंती अशा सर्व उत्सवांनी संगमनेरचं वातावरण भारून जातं. विविध मंडळे आणि समित्यांचे कार्यकर्ते हे भाविक भक्तांच्या आणि व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक यांच्या सहकार्यातून हे मोठे उत्सव गुण्यागोविंदानं पार पाडतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून संगमनेरमधील वातावरण हे जाणून बुजून दूषित करून इथं राजकीय दहशतीचं वातावरण करून एकाधिकार निर्माण करण्याचं स्वप्न काही झारीतील शुक्राचार्य पाहत असून त्यासाठी प्रत्येक उत्सवात खोडा घालण्याचा प्रयत्न काही विकृतांनी चालवला. गाव मारुती व गाव उत्सव नावानं संगमनेर शहर तसंच तालुक्यातून हनुमान जयंतीनिमित्त वर्गणी काढायची तसंच स्वतःचा वैयक्तिक उत्सव असल्याचा कांगावा करायचा हे कितपत योग्य आहे? तसंच वाद करणाऱ्यांमध्ये, दहशत करणाऱ्यांमध्ये 100% संगमनेरमधील अवैध व्यावसायिकांचा सहभाग असतो. अवैध व्यावसायिक टोळी निर्माण करून संगमनेरमध्ये सतत दहशत निर्माण करत असतात. यात मटका, जुगार, पत्त्याचे क्लब, अवैध देशी विदेशी दारू तसंच गुटखा तस्करीमध्ये लाखोंची माया जमवली आहे. तसंच त्यामध्ये संगमनेरच्या सण उत्सवात दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असतात. सदर अवैध व्यवसाय त्वरित बंद करण्यात यावा. तसंच वैयक्तिक आकसापोटी राजकीय ताकदीचा गैरवापर करून हे खोटे गुन्हे काहींनी मुद्दाम लादले असून अशा प्रवृत्तींच्या विरोधात हिंदुत्ववादी व शिवप्रेमी युवक आता शांत बसणार नाही. हे गुन्हे तात्काळ मागे न घेतल्यास शनिवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मोठ्या प्रमाणात सर्व युवकांना घेऊन मोर्चाचं आयोजन करण्यात येईल व त्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील. तसंच ललित परदेशी यांना हनुमान जयंती उत्सव निमित्त झालेली मारहाण शिवीगाळ गंभीर स्वरूपाची असल्यानं त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून फिर्याद दाखल करून घेण्यात यावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय.
आज संगमनेरमधील सर्व युवकांच्या वतीनं, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं संगमनेर शहरचे पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आले.
हनुमान जयंतीच्या दिवशी एक किरकोळ वाद झाले आणि त्या वादामध्ये अनेक युवकांवर खोटे गुन्हे दाखल केले. शस्त्राचा वापर करणे, सोन्याची चैन ओढणे, म्हणजे त्या गुन्ह्यातून ते पोरं कायमचे जीवनातून संपले पाहिजे अशा पद्धतीनं खोटे गुन्हे दाखल केले. या गुन्ह्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचप्रमाणे त्याच दिवशी आपला एक ललित परदेशी नावाचा एक कार्यकर्ता आहे, त्याला अतिशय घाणेरड्या पातळीवरचे खालच्या पातळीवर शिवेगाळ करून मारहाण करण्यात आली आणि त्यांनीसुद्धा 3 दिवस झाले आज अर्ज देऊन, निवेदन देऊन की गुन्हा दाखल करावा संबंधितावर, परंतु संबंधितावर अजूनपर्यंत गुन्हा दाखल केला नाही. कोणता दबाव या पोलीस प्रशासनावर आहे हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी आलेलो आहोत. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय की जे पण भांडणं होतात संगमनेरमध्ये, वाद होतात, हे सगळे वाद अवैध व्यवसायातून होतात. संगमनेरमध्ये खुल्या प्रमाणात गुटखा विक्री अतिशय जोरात चालू आहे. संगमनेरमध्ये गल्लोगल्लीत मटका विक्री व्यवसाय चालू आहे. पोलीस स्टेशनच्या बॅक साईडलाच संगमनेरमध्ये पत्त्याचा जुगार अतिशय जोरात पत्त्याचा जुगार क्लब चालू आहे. त्याचप्रमाणे मटका असेल, गुटखा, अवैध दारू, इथून तुम्ही 100-200 मीटर अंतरावर अवैध प्रकारची दारू विक्री व्यवसाय चालू आहे.
नौशाद शेखसह इम्रान पटेल, Daksh Police News, संगमनेर.